C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील क्रीडा संकुलाबाबतच्या विविध विषयांसाठी तालुका क्रीडा संकुल समितीची बैठक आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये पार पडली. यावेळी बोलताना आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, हातकणंगले तालुका भौगोलिकदृष्ट्या मोठा असल्या कारणानं क्रीडा क्षेत्रात मोठा सहभाग निर्माण करण्यासाठी तालुक्यातील प्रमुख शहरांमध्ये क्रीडा संकुलाची निर्मिती होणं गरजेचं आहे. यासाठी हातकणंगले, हुपरी, पेठवडगाव ही शहरं क्रीडा संकुल तयार होण्यासाठी महत्वाचे. हातकणंगले व हुपरी इथं क्रीडा संकुल मंजूर असून हातकणंगले क्रीडा संकुल उभारणीसाठी टप्प्याटप्प्यानं एकूण चाळीस लक्ष निधीची तरतूद आहे. या क्रीडा संकुलासाठी नऊ एकर जागेचा प्रस्ताव तातडीनं तयार करून मंजुरीसाठी प्रयत्न केले जाणार आहेत. तसेच हुपरी इथं क्रीडा संकुल निर्मितीसाठी विशेष बाब म्हणून मंजुरी मिळालेली आहे. यासाठी पंधरा लक्ष इतका निधी उपलब्ध झाला. याचबरोबर पेठवडगाव इथं तालुका क्रीडा संकुल उभारणीसाठी मान्यता मिळाली आहे. पुढील आवश्यक कारवाई करण्यात येणार आहे. हातकणंगले तालुक्यातील क्रीडा संकुलांची कामं त्वरित सुरू होण्यासाठी आवश्यक पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. आवश्यक प्रस्ताव तातडीनं तयार करून शासनाकडे पाठवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, तहसीलदार सुशील बेल्हेकर, तालुका क्रीडा अधिकारी रोहिणी मोकाशी यांच्यासह माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, जगन्नाथ माने, तय्यब कुरेशी, अक्षय मदने, विश्वास माने, डॉक्टर अभय यादव, धनंजय गोंदकर, अमर पाटील, राजेंद्र जाधव, विश्वास माने, दिनेश सर सनगर, संभाजी बन्नेसर, बंडा गोंदकर, युवराज वाळवेकर, पा पापालाल संधी आदी मान्यवर उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
तालुक्यामध्ये हातकणंगले वडगावचा आता मंजूर झालेला आहे, हातकणंगलेचाही मंजूर आहे. पण हातकणंगलेला पूर्वी जागा होती, ती जागा परत नगरपा शासनाने ताब्यात घेतलेली आहे. आता नव नऊ एकर जागा तर कलेक्टर तहसीलदार साहेबांनी तात्काळ आम्ही ती नऊ एकर जागा उपलब्ध करून देऊ आणि ती जागा कलेक्टरकडे प्रस्ताव पाठवू असं साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याची कारवाई चालू आहे. ती नऊ एकर जागा आपल्याला एक दोन महिन्यामध्ये उपलब्ध होईल आणि त्याच्या देखील त्याचा प्लॅन आणि त्याचं एस्टिमेट आणि डी पी आर होऊन जे आता आर्किटेक्ट नेमणार आहेत त्यांच्याकडून ते करून घ्यायचं आहे. त्यामुळं हातकणंगले देखील आता आपल्याला क्रीडा संकुल मंजूर आहे, उपरीमध्ये तर आता मंजूर आहेच, उपरीमध्ये आता क्रीडा संकुल आहे, पण त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी निधी आपल्याला उपलब्ध करून घ्यायचा आहे. शिव हातकणंगले तालुक्यामध्ये तिन्ही शहरामध्ये आज क्रीडा संकुल होणार आहे, वडगावमध्ये होणार आहे, हातकणंगलेमध्ये होणार आहे आणि हुपरीमध्ये आहेच, पण त्याला दुरुस्ती करायची आहे. तर तिना तिन्ही क्रीडा संकुल ह्या वर्षभरात कार्यान्वित करून तिथल्या तरुण मुलांना, खेळाडूंना इथं त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या क्रीडा क्रीडा संकुलाची उपलब्धता करून देणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न आहोत.
C Marathi, चर्चाही होणारच.